आज आपण जरा भविष्यात डोकावून पाहणार आहोत. वेबचं भविष्य. Perplexity Comet नावाचं एक नवीन तंत्रज्ञान आलंय, जे फक्त एक नवीन ब्राउझर नाहीये, तर आपण इंटरनेट ज्या पद्धतीने वापरतो ती पद्धतच मुळापासून बदलू शकतं. चला तर मग जाणून घेऊया हे नक्की आहे तरी काय. हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का? आपण रोज Chrome किंवा Safari वापरतो, पण त्यांच्या मर्यादांबद्दल कधी विचार केलाय? ते आपल्याला फक्त माहिती दाखवतात, पण ती माहिती वापरून आपलं काम स्वतः करतात का? नाही ना. आणि इथेच सगळा खेळ बदलतोय. चला तर मग बघूया की आज आपण काय काय पाहणार आहोत. नवीन वेब ब्राउझर म्हणजे काय? Perplexity Comet आतून कसं काम करतं? ते आपली कामं कशी सोपी करू शकतं? त्याचे धोके काय आहेत? आणि शेवटी ब्राउझिंगचं भविष्य कसं असेल? तर पहिला मुद्दा, आपण इथे फक्त एका अपडेटेड ब्राउझरबद्दल नाही बोलत आहोत, तर सॉफ्टवेअरच्या एका पूर्णपणे नवीन प्रकाराबद्दल बोलतोय, जो वेबसोबत संवाद साधण्याची आपली पद्धतच बदलून टाकणार आहे. तर AI browser म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर असा ब्राउझर जो फक्त वेब पेजेस दाखवत नाही, तर ती पेजेस समजून घेतो. हा फक्त एक टूल नाही, तर आपल्यासाठी काम करणारा एक स्मार्ट असिस्टंट आहे. इथे पारंपरिक आणि AI ब्राउझरमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. म्हणजे एकीकडे आहेत आपले जुने ब्राउझर, जे फक्त माहिती दाखवतात, आणि दुसरीकडे आहे कॉमेटसारखा AI browser, जो ती माहिती घेऊन स्वतः काम करतो. हा खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. आता येऊया खास Perplexity Cometकडे. याला बनवणाऱ्यांनी एक खूप भारी नाव दिलंय, आपला विचार करणारा भागीदार किंवा थॉट पार्टनर. आणि ही फक्त काही मार्केटिंगची भाषा नाहीये. पर्प्लेक्सिटीचे CEO Arvind Shrinivas यांचं हे म्हणणं ऐका. ते याला कॉग्निटिव्ह ऑपरेटिंग सिस्टम म्हणतात, म्हणजे अशी सिस्टम जी आपल्यासाठी विचार करेल आणि आपली कामं ऑटोमॅटिकली करेल. बरं, मग हे सगळं होतं कसं? तर या चार मुख्य गोष्टी आहेत. कॉमेट असिस्टंट, जो तुमची कामं करतो, AI sidebar, जो कोणत्याही पेजवर तुम्हाला संदर्भ देतो, वर्कस्पेस, जे तुमच्या कामाला व्यवस्थित ठेवतात, आणि पर्सनल सर्च, जे तुमच्या इतिहासातून अचूक माहिती शोधतं. ओके, थिअरी खूप झाली. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे तंत्रज्ञान प्रत्यक्षात आपल्या काय कामाचं आहे? चला, काही उदाहरणं पाहूया. कल्पना करा, कॉमेट तुमच्यासाठी तीन वेगवेगळ्या भूमिका साकारू शकतं. ते तुमच्यासाठी सखोल संशोधन करू शकतं, तुमच्या व्यवसायासाठी नवीन ग्राहक शोधू शकतं आणि अगदी एका एक्झिक्युटिव्ह असिस्टंटप्रमाणे तुमच्या कामाचं नियोजन करू शकतं. आणि याचा परिणाम किती मोठा आहे हे या उदाहरणावरून बघा. जे काम करायला आधी कित्येक तास लागायचे, तेच काम आता काही मिनिटात होतंय. विचार करा, किती वेळ वाचू शकतो.
आणि हे तर काहीच नाही. अजून ऐका. यूट्यूब व्हिडिओ न बघता त्याचा सारांश मिळवणं, हजारो ईमेल्समधून महत्त्वाचे ईमेल शोधून काढणं, नोशनसारख्या ॲप्समध्ये आपोआप माहिती भरणं आणि आर्थिक बातम्यांचं विश्लेषण करणं, याच्या शक्यता खरंच अफाट आहेत.
पण थांबा, प्रत्येक शक्तिशाली गोष्टीची एक दुसरी बाजू असते आणि आता त्याबद्दल बोलणं खूप गरजेचं आहे, कारण यात काही धोकेही आहेत.
ही एक खूप मोठी धोक्याची घंटा आहे. स्क्वेअर एक्स नावाच्या एका सुरक्षा कंपनीच्या रिपोर्टनुसार या नवीन AI ब्राउझरमध्ये अशा काही त्रुटी आहेत ज्यामुळे आपला महत्त्वाचा डेटा चोरीला जाऊ शकतो किंवा मालवेअर पसरण्याचा धोका आहे.
म्हणजे आपल्यासमोर एक अवघड निवड आहे. एकीकडे आहे Chrome, जो वर्षानुवर्षे वापरून आपण विश्वास ठेवतो, जो स्थिर आहे, सुरक्षित आहे, आणि दुसरीकडे आहे Comet, जो नवीन आहे, जबरदस्त शक्तिशाली आहे, पण तितकाच धोकादायक असू शकतो.
आणि या सगळ्यासाठी एक किंमतही मोजावी लागते. कॉमेटच्या सगळ्या क्षमता वापरायच्या असतील तर परप्लेक्सिटी प्रो सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, ज्याची वार्षिक किंमत आहे साधारणपणे 17,000 रुपये.
तर थोडक्यात सांगायचं तर काय, फायदे जबरदस्त आहेत. आपलं काम सोपं होतं, उत्पादकता वाढते, पण तोटेही तितकेच गंभीर आहेत. सुरक्षेचा मोठा प्रश्न, जास्त खर्च आणि हे तंत्रज्ञान अजून नवीन आहे, त्यामुळे त्यात बऱ्याच त्रुटी असू शकतात.
तर मग वेबचं भविष्य कसं असेल? ही निवड फक्त दोन ब्राउझरमधली नाहीये, तर इंटरनेट वापरण्याच्या दोन वेगवेगळ्या विचारसरणींमधली आहे.
आपण इतिहासात मागे वळून पाहिलं तर लक्षात येईल की आपण एका मोठ्या बदलाच्या टप्प्यावर आहोत. जसं 2008मध्ये क्रोमने सगळं काही बदलून टाकलं होतं, तसंच कदाचित 2025 हे वर्ष AI browser युगाची सुरुवात म्हणून ओळखलं जाईल.
म्हणजे आजची निवड सोपी नाहीये. एका बाजूला आहे क्रोमची वर्षानुवर्षांची स्थिरता आणि दुसऱ्या बाजूला आहे कॉमेटची अत्याधुनिक पण अजूनही बाल्यावस्थेत असलेली AI.
आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो की Perplexity Comet हे फक्त एक नवीन प्रॉडक्ट आहे की ही भविष्याची एक झलक आहे? भविष्यात आपले सगळेच ब्राउझर फक्त माहिती दाखवणारे राहणार नाहीत, तर खरंच आपले विचार करणारे भागीदार बनतील का? काय वाटतं? यावर नक्कीच विचार करायला हवा.